राहता येथील शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूटच्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सन्माननीय शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून तरुण घडत असताना पद्मश्री आणि पद्मभूषण खासदार साहेबांनी दिलेला श्रमसंस्कार आमच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये, युवकांमध्ये, राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांमध्ये रुजवत असताना महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि त्याचबरोबर इतरही महाविद्यालयाच्या बरोबरीनेच कार्यरत असणारे या गावातील सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, आज या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज उपस्थित असणारे आमचे सर्व अतिथी असतील, त्यामध्ये माननीय अध्यक्ष मॅडम यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य असतं. माननीय नामदार साहेब आम्हाला नेहमी मार्गदर्शन करून या गाव किंवा एखादी जे दत्तक गाव योजना जी आहे विद्यापीठाची ती राबवण्यासाठी जे आम्हाला सहकार्य लागतं ते सहकार्य आम्हाला नेहमीच होत असतं. मी यांचं महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक, स्वयंसेविका यांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी सन्माननीय सौ शालिनीताई विखे पाटील मॅडम यांचा सत्कार करावा. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करते. माननीय श्री
या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट रघुनाथराव पाटील बोठे, उपसरपंच माननीय जगन्नाथ पाटील सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक माननीय जालेंद्र पाटील गाढवे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय देवेंद्र पाटील भवर, माजी सरपंच माननीय भाऊसाहेब पाटील गाढवे, ग्रामपंचायत सदस्य माननीय रामदास पाटील खुरसने, माननीय मच्छिंद्र पाटील आबाळे चे सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सर्व ग्रामस्थ, प्राध्यापक आणि विद्यार्थी. खरं तर सर्वात प्रथम मला थोडं येण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. कारण 2-3 दिवसापूर्वी आपल्या लोणी गावामध्ये बिबट्याने एका लहान मुलावर हल्ला केलेला होता आणि त्याला फुल फुलाची पाकळी म्हणून आपली जबाबदारी असते की ते कुटुंबाला धीर देण्याची.
म्हणून ते 25 लाख रुपये चेक त्याचं देण्यासाठी आम्ही खरं तिथे गेलो, त्याच्यामुळे थोडं येण्यास इथं उशीर झालेला होता. आज आपल्या ह्या राष्ट्रीय योजनेअंतर्गत जे काही कार्यक्रम आपण 7 दिवस तिथं ठेवलेले आहेत आणि त्यासाठी आपण ही एकरूखे गाव निवडलेलं आहे. निश्चितच राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे जिल्हा परिषद, कारण जिल्हा परिषदमध्ये जे काही वेगवेगळे विभाग आहेत, जलसंधारण असेल, महिला बाल कल्याण असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, बांधकाम असेल, त्याचा अभ्यास आपल्या राष्ट्रीय सेवा योजनामध्ये येतो. आज आपण जे काही 7 दिवस इथं व्याख्यानमाला ठेवलेली आहे, वेगवेगळे लेक्चर्स आपल्याला येणार आहे आणि वेगवेगळे मार्गदर्शक आपल्याला या 7 दिवसामध्ये मिळणार आहे. आणि येत्या 22 तारखेला आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी अयोध्येमध्ये जे काही राम मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा ठेवलेले आहे त्यानुसार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मंदिरांमध्ये जी काही साफसफाई चालू आहे, स्वच्छता अभियान आपण सर्व राबवत आहोत. आणि त्या दिवशी आपल्याला सर्वांना रामाच्या मूर्तीचा अभिषेक करून संपूर्ण जप, भजन, कीर्तन प्रत्येक गावामध्ये आपण घेणार आहोत. वास्तविक पाहता हे करत असताना आपण फार भाग्यवान आहोत की आपल्याला ही संधी या गावामध्ये चालून आलेली आहे. इथे हनुमानाचं मंदिर आहे, वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि स्वच्छता अभियान करण्यासाठी निश्चितच हे गावातले गावकरी आपले स्वतःचे मुलं म्हणून आपली सर्वांची ती काळजी घेणार आहे. आपण हे सर्व करत असताना मी आपल्या कोणत्याही एखादी मुलगी उभी राहा, कोणतीही एक मुलगी उभी राहा, कुणी ते एक उभं राहा आणि तुम्ही जो बॅच लावलेला आहे त्या बॅचचा अर्थ सांगायचा मला फक्त. जे आर्य आहेत तुमचे ते काय सांगतायत?
24 तास राष्ट्राची सेवा करणे.
हा, हे बोधचिन्ह तुम्ही जे प्रत्येकाने लावलेलं आहे निश्चितच त्या चिन्हाप्रमाणे आपण वागलं पाहिजे आणि गाव म्हणजे आपलं स्वतःचं घर हे समजून आपल्याला 7 दिवस तिथं काम करायचं आहे. निश्चितच चांगली सेवा करण्याची आपल्याला संधी आहे आणि ह्या बोधचिन्हाचा पुरेपूर उपयोग आपण असं करणार असं मला वाटतं. तर आपल्या ह्या गावामध्ये आपल्या महिला भगिनींना विचारून जे लोक दारू पितात त्या ठिकाणी सर्व महिलांनी एकत्र येऊन त्या घरातल्या माणसापासून या महिलेचा बचाव कसा होईल आणि एकजूट असली तर काय होऊ शकतं हे आपल्याला सर्व मुलींना आपल्याला दाखवून द्यायचं आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या दिवशी आपल्या गावामध्ये मुलगी जन्माला येईल त्या दिवशी तिच्या नावाने एखादा वृक्ष लावायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे शौचालय आहे की नाही हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. वास्तविक पाहता पूर्वजांच्या काळापासून म्हणजे संत गाडगेबाबा अभियान आपण जे राबवतो, एका संताचं नाव हे स्वच्छता अभियानामध्ये दिलेलं आहे. महात्मा संत गाडगेबाबांनी जे काही स्वच्छतेची मोहीम हातामध्ये झाडूमध्ये हातात घेऊन जी गावाची साफसफाई केलेली आहे, जे भजन कीर्तन केलेलं आहे, याच्याद्वारे सुद्धा त्यांनी चांगली अशी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे या योजनेला संत गाडगेबाबा अभियान याचं बक्षिसाची मोठी रक्कम सुद्धा शासनाने याच्याद्वारे ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महात्मा गांधींनी स्वप्न बघितलं होतं की आपण कितीही मोठे झालं तर निश्चितच आपण खेड्याकडे चला, हे खेड्यामध्ये जाऊन खेड्यामध्ये लोकांचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न कसे सोडवले पाहिजे आणि आपण ह्या गावासाठी काय केलं पाहिजे. कारण स्वतःसाठी सर्व जगत असतात, परंतु आपण एक समाजाचं देणं असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून आपण जो दुग्ध व्यवसाय करतो आणि या दुग्ध व्यवसाय करत असताना आपले गाई असेल, म्हैस असेल, शेळी असेल, जे काही शेण असेल, हे शेणाच्या पासून सुद्धा आपण गोबर गॅससाठी जे काही शासनाने अनुदान दिलेलं आहे तर निश्चितच हे अनुदानाचा फायदा आपल्या ह्या पशुधनवाल्यांनी घेतला पाहिजे, हेही आपल्याला सांगायचं आहे. शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत, ह्या योजना सुद्धा अगोदर अगोदर तुम्ही स्वतः समजून घ्या आणि गावामध्ये ह्या योजनांचा सुद्धा आपण पुरेपूर कसा फायदा घेता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करा. एवढंच मी आपल्याला सांगते व जास्त वेळ न घेता आपल्याला सर्वांना राष्ट्रीय सेवा योजनेचा आपण पुरेपूर लाभ घ्यायचा. 22 तारखेला प्रत्येक मुलीने आपल्या घरी गुढी उभं राहायला सांगायची, रांगोळी काढायची आणि देवाला नैवेद्य देऊन आपल्याला भजन कीर्तन जेवढी जेवढी सेवा आपल्याला 22 तारखेला करता येईल त्या दृष्टीने तुम्ही आम्ही मिळून सर्व त्या आनंदात सहभागी होऊ, एवढंच आपल्याला सांगते व शुभेच्छा देते. धन्यवाद.
माननीय श्रीयुत रघुनाथराव पाटील बोठे यांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख आपल्या सर्वांच्या नेत्या सौ शालिनीताई विखे पाटील, कॉलेजचे प्रिन्सिपॉल घोलप सर, त्यांचे सर्व सहकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच जितेंद्र पाटील गाडवे, उपसरपंच जगन्नाथ सोनवणे, उपसभापती जालिंदर पाटील गाडवे, देवेंद्र ओंकारराव भोवर आणि उपस्थित असलेले सर्वच ग्रामस्थ मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आता सौ वहिनींनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला राष्ट्रीय सेवा योजनेचं जे सिम्बॉल आहे त्याचा अर्थही सांगितलेला आहे. आणि या गावावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, वहिनी असतील, यांचं विशेष प्रेम राहिलेलं आहे. त्याचं कारण इथले जे पदाधिकारी आहेत, पैसा न खाता ग्रामपंचायतीची सेवा करतात. अतिशय वेगळ्या पद्धतीने ती सेवा करण्याची त्यांची पद्धत आहे. वेगवेगळे रस्ते जर करायचे ठरले तर स्वतः त्याच्यात इंटरेस्ट घेऊन माल खरेदी करून रस्ते भक्कम बनवतात. वहिनींनी अध्यक्ष असताना नसताना ह्या गावाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शाळा खोल्या दिलेल्या आहेत. म्हणूनच ही शाळा जरा नावारूपाला आलेली आहे. विद्यार्थ्यांची त्यामुळे संख्या वाढली आणि गाडवे पाटलासारखे जे डोनर आहेत ते दरवर्षी मुलांना फ्रीमध्ये कपडे देतात, इतरही साहित्य देतात. अशा प्रकारे या गावामध्ये एक रूढी निर्माण झालेली आहे आणि तीच परंपरा येणारे सरपंच असतील, उपसरपंच असतील ते चालवतात. म्हणून अशा गावाची निवड 4 वर्षापूर्वी जेव्हा झाली, कॉलेजच्या आम्ही जेव्हा निर्णय घेतला की हे गाव दत्तक घ्यायचं, आणि म्हणून दरवर्षी ह्या ठिकाणी कार्यक्रम होतो. कार्यक्रमाच्या माध्यमातून वृक्षारोपण झालं, स्वच्छता झाली, शाळा चांगली झाली, एक नवीन शिस्त या गावातल्या शाळेला लागलेली आहे आणि त्यालाच मदत विखे कुटुंबीय करतात. ही खरोखर अतिशय चांगली बाब आहे. त्यांचा सहभाग या तालुक्यामध्ये नेहमीच मोठा राहिलेला आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण या कॅम्पमध्ये येता तेव्हा कार सेवक बना आणि तशा प्रकारची सेवा करा. म्हणून या गावचं फारच रूप बदलून जाईल, बदललेलंच आहे पण अजूनही बदलून जाईल. आपण वृक्षारोपण केलेलं आहे, स्वच्छता केलेली आहे. 22 तारखेला आणखी आपल्याला आपलं स्वच्छता करायची आहे मंदिरामध्ये जाऊन, गावामध्ये जाऊन. म्हणून हीच पद्धत आपण चालू ठेवावी.
सरांना मी विनंती करतो की आपण ह्या गावात कायम जसं प्रेम केलेलं आहे तसंच प्रेम भविष्यात ठेवा आणि या गावचं वैभव वाढवा, एवढीच मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. आणि पुन्हा एक वार आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि शिक्षकांना विनंती करतो की आपण जेव्हा वर्षभर तुम्ही एकदा येता तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा कारसेवक बना, सेवा करा, तर आपलं नाव आणि कॉलेजचं नावही मोठं व्हायला मदत होईल, अशीच मी पुन्हा एक वार विनंती करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. गावाच्या वतीने श्री धनंजय सोनवणे या ठिकाणी ताईंचे आभार मानतायत.
आज या राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या महाविद्यालयाने आमच्या एकरूख या गावाची निवड केली, त्याबद्दल मी प्रथमतः महाविद्यालयाचे आभार मानतो. आणि आमच्या गावावर पूर्वीपासून जी मातृत्वाची छाया असलेले नेतृत्व म्हणजे सन्माननीय शालिनीताई विखे पाटील यांच्याबद्दल एक गोष्ट सांगायची म्हणजे आत्ताच ताईंनी सांगितलं की लोणीला जी दुर्घटना झाली त्यामध्ये विखे कुटुंबियांच्या वतीनं जे 25 लाख रुपये देण्यात आले त्याबद्दल उपस्थित आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी विखे कुटुंबियांचे आभार मानतो आणि सर्व या उपक्रमाचं स्वागत करायचं आहे. महाराष्ट्रालाच नव्हे तर देशभरामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या मतदारसंघासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारे एकमेव नेतृत्व असेल तर ते आपलं विखे कुटुंबीय आहे. विद्यापीठाची परंपरा आहे महाराष्ट्राला, देशाला प्रशासकीय सेवेचे अधिकारी घडवण्याची. त्यावेळी शालिनीताईंचं इतकं बारीक लक्ष असतं, ताईंचं इतकं बारीक लक्ष असतं की त्यांनी त्याचवेळी कुलगुरूंना आणि राज्यपालांना फोन करून ते समस्येतून तोडगा काढला. म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रती आणि आपल्या मतदारसंघाच्या प्रती इतकं बारीक आणि जिव्हाळ्याचं लक्ष असलेलं हे आपल्या ताईंचं नेतृत्व आहे. आज त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी आज आपल्या एकरूख गावाला NSS कॅम्पसाठी या ठिकाणी भेट दिली, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ, आमचे सर्व पदाधिकारी, प्रमुख अतिथी आणि ताईंचे आभार मानतो. आणि आमच्या गावातील ज्या भौगोलिक जुन्या काही गोष्टी आहे त्याचं जे स्ट्रक्चर आहे पाहण्याजोगं आहे. आमच्या गावातील बारव असेल, वज्रेश्वरी देवीचं मंदिर असेल, आत्ता राम मंदिर बांधलेलं आहे, त्यानंतर महादेव मंदिराचं काम चालू आहे. आमच्या गावातील एकदम शाळा असेल तिला जवळजवळ 115 वर्ष होऊन गेले असेल. 2011ला त्या इमारतीला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाले होते. पाहण्यासारख्या गोष्टी आहे. याचा सर्व मुलांनी एक वैज्ञानिक, भौगोलिक आणि आध्यात्मिक पद्धतीने अभ्यास करावा आणि आमच्या गावाच्या वतीनं नेहमी तुम्हाला सहकार्य असेल अशी मी ग्वाही देतो. तरी आमच्या या ठिकाणी उपस्थित माझ्या गावातील तरुण नेतृत्व, ज्येष्ठ नेतृत्वांच्या वतीनं मी ताईंचे, प्रमुख अतिथींचे, महाविद्यालयाचे आणि सर्व उपस्थितांचे या ठिकाणी आभार मानतो. यानंतर
कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय राहता आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांचे संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर दिनांक 19 जानेवारी ते 25 जानेवारी 2024 या कालावधीत मौजे एकरूखे येथे संपन्न होत आहे. आज या शिबिराचा औपचारिक उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या समारंभासाठी उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद अहमदनगरच्या माजी अध्यक्षा सन्माननीय सौ शालिनीताई विखे पाटील उपस्थित राहिल्या आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जगन्नाथ पाटील सोनवणे उपसरपंच, जालिंदर पाटील गाडवे संचालक बाजार समिती, भाऊसाहेब पाटील गाडवे माजी सरपंच, देवेंद्र पाटील भवर संचालक बाजार समिती, गणेश थोरात सामाजिक कार्यकर्ते, रामदास सुरसणे आणि मच्छिंद्र आभाळे हे देखील उपस्थित राहिले, यांचे मी आभार व्यक्त करतो. मुख्याध्यापक माननीय भोसले सर, त्यांचा सर्व स्टाफ, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन व सर्व सदस्य आणि त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिलेले रघुनाथराव पाटील यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीनं.
PUBLIC NEWS, आवाज ग्रामीण महाराष्ट्राचा.